साहेब, होय, रूट कॅनलचा रुग्ण नक्कीच बसेल. तुम्ही तबला सराव करत आहात का?
तुम्हाला अजूनही आश्चर्य वाटते का की हा डॉक्टर इथे आणि आता तबला वाजवण्याचा पर्याय का निवडतो? तर हे लोक पहा, जे इतके व्हायरल ट्रेंड व्हिडिओ बनवत आहेत, ते वेस्टर्न प्राइसचा फायदा घेत आहेत, जो 1920चा अभ्यास आहे, रूट कॅनाल कॅन्सर होतो. त्यांनी फक्त ही एक ओळ पकडली आणि पहा, लाखो लोक त्यांना वादग्रस्त मानत आहेत. प्रत्येक रुग्ण माझ्याकडे येऊन विचारत आहे की रूट कॅनाल कॅन्सर होतो का? तर मित्रांनो, ज्यांना हे माहीत नाही, मी तुम्हाला पटकन सांगतो की वेस्टर्न प्राइसने 1920च्या या अभ्यासात काय म्हटले आहे. त्यांचा विश्वास होता की जेव्हा तुम्ही रूट कॅनाल करता आणि जेव्हा तुम्ही शिरा स्वच्छ करता, तेव्हा आतल्या बॅक्टेरिया तुमच्या रक्तात जातात आणि शरीरात जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे रोग करतात, जे कॅन्सर देखील होऊ शकतात. सध्या या अभ्यासाला पूर्णपणे अमेरिकन असोसिएशनने फसवणूक म्हटले आहे. असे काहीही होत नाही. पण जे लोक टिकटॉक व्हिडिओ बनवू इच्छितात आणि यूट्यूब व्हिडिओ बनवू इच्छितात, ते लाखो डॉलर्स घेऊन तुम्हाला का दिशाभूल करत आहेत? मी अनेक वर्षांपासून इतक्या मुळांचा निचरा केला आहे. मी खात्रीने सांगू शकतो की मी ते माझ्या स्वतःच्या आईवर केले आहे. दुर्दैवाने माझ्या बहिणीलाही रूट कॅनाल प्रक्रियेचा अनुभव आला, परंतु कोणालाही अशा मोठ्या गुंतागुंतीचा सामना करावा लागला नाही. रूट कॅनालमध्ये योग्य निर्जंतुकीकरण आणि तंत्र सुनिश्चित करणे आवश्यक आहे. पुन्हा संसर्ग होणे शक्य आहे, परंतु मोठ्या रोगांबद्दल अतिशयोक्त दावे निराधार वाटतात. त्यांचा दृष्टिकोन स्पष्टपणे उद्धट वाटतो. तुमच्या दातात वेदना होत असतील आणि तुमचा दंतचिकित्सक रूट कॅनालचा सल्ला देत असेल, तर निर्धास्तपणे पुढे जा. गैरसमज व्हायरल व्हिडिओंनी प्रभावित होऊ नका. दंत आरोग्याला प्राधान्य द्या आणि चिंता मुक्त प्रक्रियेसाठी तुमच्या दंतचिकित्सकाशी सल्लामसलत करा. धन्यवाद आणि पुढच्या वेळेपर्यंत काळजी घ्या.